लातूरमधील शिक्षण विभागातील कनिष्ठ लिपिकाला लाच घेताना अटक करण्यात आली आहे. भविष्य निर्वाह निधीतून दोन लाख रुपये लवकरच काढून देण्यासाठी कामासाठी एक हजार रुपयांची लाच स्वीकारताना जिल्हा परिषदेच्या भविष्य निर्वाह निधी पथकातील कनिष्ठ लिपिक राजेंद्र रघुनाथ भुतेकर वय वर्ष बावन्न यास रंगेहात अटक करण्यात आली. जिल्हा परिषदे परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागातील वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक असून यात कनिष्ठ लिपिक पदावर लिपिक राजेंद्र भुतेकर हे कार्यरत आहेत. तक्रारकर्त्याला त्याच्या भविष्य निर्वाह निधीतून दोन लाख रुपये तातडीने काढवायचे होते. यासाठी भुतेकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या कामासाठी दोन हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडीअंती या कामासाठी एक हजार रुपये देण्याचे ठरले. परंतु तक्रारकर्त्यास लाच द्यायची नसल्यामुळे त्यांनी लाचलुचपत प्रतिबंध विभागाशी संपर्क साधून तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे सापळा रचला असता भुतेकर यांना तक्रारकर्त्यास मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजसमोर पैसे देऊन देण्यास सांगण्यात आले. त्यामुळे तक्रारकर्त्यांनी हजार रुपये त्यांच्या हातात टेकवताच त्याला लाचेच्या रकमेसह रंगेहात अटक करण्यात आली.